नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला थोडासा वेगळा होणार आहे. आज आपण Ola uber rapido याबद्दल थोडंसं स्टेशनमध्ये कसा पिकअप ड्रॉप असतो किंवा एअरपोर्टला किंवा कोणत्या कोणत्या ठिकाणी कशा कशा प्रकारे ड्रॉप पिकअप केला पाहिजे, थोडंसं मला जेवढं आठवतंय मी तेवढं माहिती देतो. आणखी जर कोणाचे काही क्वेश्चन असतील या व्हिडिओबद्दल तर कमेंट करा, तर मी ते कमेंट चे आन्सर करतो नंतर. तर Ola uber हे ज्या लोकांसाठी आहे की माझ्या हिशोबाने की जे फुल टाईम देऊ इच्छितात की 8-10 तास ते 12 तास जे काम करण्याची इच्छा ठेवतात फुल टाईमला, तर काम आहे बघा मार्केटमध्ये, काम करता आलं पाहिजे. आता माझ्या पद्धतीत बोलायचं झालं तर मी सकाळी थोडंसं लवकर निघतो, 3, 3:30, कधी 2:30, जशी जाग येईल तसं, आणि 11, 12, 1 वाजेपर्यंत करतो. 2, 2:30, 2:15 या हिशोबाने माझं 2,500 या हिशोबाने माझं काम चालतं. कधी कधी जास्त पण होतं, कधी कधी कमी पण होतं. आणि मी असं ऑब्झर्व केलं आहे का 8 ते 11 उबेरच्या बाबतीत स्पेसिफिक सांगायचं झालं तर सकाळी 8 ते 11 आणि 5 ते 8 संध्याकाळी ह्या टायमिंगला ऑफिस आवर्स, सोमवार ते शुक्रवार या दिवशी सकाळी 8 ते 11 वाजता रेट चांगले असतात आणि संध्याकाळी 5 ते 8 रेट चांगले असतात. बाकीच्या टायमिंगला नॉर्मल नॉर्मल रेट आहेत आणि उबेरचे रेट कमी आहेत. ओलाचे आता त्यांनी रिचार्ज काढले 89, 149 आणि 399. तर जसं तुम्हाला सूट होईल, जे आता कॅबवाले आपले मित्र आहेत त्यांना माहीत असेल याच्याबद्दल. तर रिचार्ज केल्यानंतर ते लवकर ॲक्सेस भेटतो आपल्याला. ट्रिप ॲक्सेप्ट करण्याचा जो सेकंड टायमिंग असतो तो आपल्याला आणि ज्यांनी रिचार्ज केलेलं नाही आहे त्यांच्यापेक्षा आपला जास्त असतो. आपण लवकर ट्रिप ॲक्सेप्ट करू शकतो. तर ते एक झालं की Ola uber. Rapido, रॅपिडोचे रिचार्ज आहेत, तुम्ही 1000, 500, 10,000 आणि 20,000पर्यंत त्यांचे रिचार्ज करू शकता. की एक आपण समजा आता मी जे करतो ते 89, 81 रुपयाचं, 81 रुपयाचं रिचार्ज केलं की 10,000च्या अर्निंगपर्यंत मला फी कटत नाही त्यांचे, जे पण होईल ते रॅपिडोचं माझं राहतं. आता आपण बोलूया एअरपोर्टबद्दल. एअरपोर्टला पिकअप कसा करायचा. आता मी जे अनुभवले की उबेरला आपण एअरपोर्टच्या जवळचे त्यांच्या मॅपमध्ये आपल्याला दिसतं, एक मॅप असतो त्याच्यामध्ये त्यांचं पेरिमीटर दिसतं की अशा सर्कल किंवा बॉर्डर बॉर्डर असते, त्या बॉर्डरच्या आत गेल्यानंतर आपल्याला तिथं दिसतं की कॅब ऑलरेडी आतमध्ये किती आहेत, इंटरसिटीचे किती आहे, सेदान किती आहे आणि मिनी आणि गो या किती आहेत. तर आता माझी गाडी सेलेरिओ आहे, ती गोमध्ये पडते छोटी. तर त्याच्यामध्ये मला दिसतं की ॲपमध्ये की किती कॅब पुढे आहे. त्याच्यानुसार मला कळतं की मला किती वेळ वाट बघावं लागणार आहे.
तर आणि फ्लाईट किती आहे, थोडंसं तुम्ही मॅप जर झूम केलात उबेरचा एअरपोर्टच्या इथला, तर तुम्हाला दिसून येईल तिथं की पिकअप म्हणून एक ऑप्शन असतं तिथं स्क्रीनवर ब्लू कलरचं बॉक्स. त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला कार्स आणि फ्लाईट किती आहेत, किती वाजता फ्लाईट आहेत, कितीपर्यंत फ्लाईट आहेत. मोस्टली मी बघितले सोमवार ते शुक्रवार सकाळी म्हणजे 7 वाजेपर्यंत फ्लाईट आहेत, नंतर डायरेक्ट 11पर्यंत फ्लाईट आहेत. तर आपण समजा 7 वाजता जर गेलो तर 7 वाजता जी फ्लाईट आहे ती, तर ती त्यांना लगेज वगैरे घ्यायला 20-25 मिनटं अर्धा तास जातात. 7:30 7:45पर्यंत आपल्याला एअरपोर्टपासनं ॲरोमॉलपासनं ट्रिप पडणार आहे. आणि ॲरोमॉलला पिकअप करताना, ॲरोमॉल म्हणजे एअरपोर्टला पिकअप करताना ॲरोमॉल तिथं उजव्या हाताला बिल्डिंग आहे पार्किंगची, तिथं जावं लागतं, एंट्रन्सला दाखवायला लागतं की उबेर किंवा ओलाकडनं आपल्याला राईड आलेली आहे. तर ती राईड घ्यायची आणि सेकंड फ्लोअरला जायचं. तर सेकंडला डायरेक्ट तिथं नाही एंट्री भेटत, थर्ड आणि फोर्थपासनं फिरून येऊन परत सेकंडला यायचं. तर माझी अशी पद्धत आहे की मी ॲरोमॉलला एंट्री केल्या केल्या कस्टमरला कॉल करतो कुठं थांबलेत म्हणून. उबेरचं जर असेल ट्रिप पडलेली तर आपल्याला कस्टमरचं लोकेशन दिसतं. जर उबेरची नसेल, ओला वगैरे ट्रिप जर असेल तर आपल्याला लगेच कस्टमरला कॉल करायचा आणि ॲरोमॉलला या असं सांगायचं. कारण ॲरोमॉलला सेकंड फ्लोअरला ओला उबेरचे दोन दोन रांगा आहेत. सुरुवातीच्या दोन रांगा उबेरच्या आहेत आणि साईडच्या उजव्या हाताच्या दोन रांगा ओलाच्या आहेत. तर थर्ड आणि फोर्थ फ्लोअरला पार्किंग आहे. तुम्ही गाडी लावून तिथं वॉशरूम, चहा नाश्ता वगैरे, कॅन्टीन वगैरे आहे, तिथं तुम्ही करू शकता. आणि परत कस्टमरला घ्यायचं आणि एक्झिट करते वेळी एक्झिटला तुम्हाला मोबाईल दाखवावा लागतो. ट्रिप जी पडली आहे तुम्हाला त्याच्यात तुम्ही ट्रिप ॲक्सेप्ट केली का नाही खरं ते चेक करतात आणि पुढे तुम्हाला आउट देतात तिथनं. आणि ॲरोमॉललाच पिकअप करायचं, बाहेरनं पिकअप करायचं नाही. कस्टमर म्हणतं आतमध्ये थांबलोय मी, तुम्ही या, अजिबात तिथं जायचं नाही, आतून पिकअप करायचं नाही. 500 रुपये फाईन पडन. मी स्वतः एकदा दिलेला आहे, एजेड होते, ऐकत नव्हते, मी म्हटलं नाही होत, पण तरी पण मी काय झालं काय माहीत, मी थांबलो, पण लगेच ती लोकं आली, त्यांची दोन्ही साईडनी जामर लावला, 500 रुपये मला द्यावे लागले. कस्टमर उतरून गेलं गाडीतनं, माझा 500 रुपयाचा लॉस झाला, ट्रिपसुद्धा कॅन्सल झाली. तर कधीच कस्टमर किती पण कन्व्हिन्स तुम्हाला विनंती कराल, अजिबात यायचं नाही, आलो नाही म्हणायचं. 500 रुपये फाईन आहे, तुम्हाला ॲरोमॉललाच सेकंड फ्लोअरलाच यावं लागेल असं सांगायचं कस्टमरला. तर ठीक आहे, हे एक झालं. आणि आजच मी जे ट्रिप करतो होतो, एक रिक्षावाल्यांनी आतमधून कस्टमरला आणलं होतं, त्याला तिथं अडवलं, त्याचा फाईन द्यावा लागला त्यांना. कस्टमर काय उतरून जातं, निघून जातं, आपल्याला खिशातनं आपला लॉस होतो. तर दोन पैशासाठी थोड्यासाठी गडबड नाही करायची, जे त्यांनी नियम दिलेले आहेत त्या नियमानुसारच चालायचं. आणि एअरपोर्टच्या बाहेर सिम्बॉयसेस आणि इथं लोहगावचा जो सर्कल आहे तिथपर्यंत ट्रिप तुम्ही ॲक्सेप्ट करू शकत नाही कस्टमरला. त्याच्या पलीकडे जर असेल बाहेरून तुम्ही कस्टमर घेऊ शकता, पण या रूटमध्ये तुम्हाला आलो नाही आहे, त्यांची लोक येऊन तुमचं जॅमर लावून तुमचे 500 रुपयाचा फाईन पडेल. हे झालं एअरपोर्टबाबत.
पुढचा पॉईंट आहे आपला स्टेशन. तर पुणे रेल्वे स्टेशनला ट्रिप घेताना आतमध्ये एंटर केल्या केल्या एंट्रीपासनं सिग्नलला कस्टमरला फोन लावायचा. ट्रिप पडल्या पडल्या तुम्ही जिथं बाहेर थांबला असाल तिथनं ट्रिप पडल्यावर कस्टमरला कॉल करायचा आणि सांगायचं की आउट गेटला जाताना स्टेशनपासनं बाहेर आल्यानंतर तुमच्या लेफ्ट हँड साईडला कस्टमरला सांगायचं की लेफ्ट हँड साईडला Ruby Hall Clinic, Punjab National बँकचं ATM आणि हिताची बँकचं ATM असे 3 स्पॉट आहेत. साईडला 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 रिक्षा थांबलेल्या असतात. गाड्या जिथनं बाहेर जातात त्या कॉर्नरला स्टेशनच्या आतमध्ये तिथं येऊन थांबा, आपण येतोय असं सांगायचं. तुम्ही जर मधल्या रोडला थांबलात तर कधी कधी गर्दी असती, RTO वाले असतात, रिक्षावाले असतात, तिथं गडबड होती. तर सरळ कस्टमरला फोन करायचं स्टेशनची ट्रिप पडल्यानंतर. रुबी हॉल क्लिनिक, हिताची बँकचे ATM, Punjab national बँकचे ATM साईडला साईडला आहेत, कॉर्नरला लेफ्ट साईडला आउटगेटच्या तिथं जाताना सरळ सांगायचं कस्टमरला. मी सारखं का सांगतोय तर माझ्यासोबत ते बऱ्याच वेळा घडतं. तर तिथं या म्हणायचं, तिथनं OTP टाकून कस्टमरला पिक करून घेऊन जायचं आउटगेटनी बाहेर तुम्हाला जिथं जायचंय तिथं. पुढचा मुद्दा आहे टोलचा. तर उबेर रॅपिडोमध्ये टोल ॲड नसतात, रॅपिडोमध्ये आहे वाटतं. उबेरची जर ट्रिप असेल तर टोल तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ओलाच्या ट्रिपमध्ये ओला आणि रॅपिडोमध्ये ॲड केलेले असतात. तर कधी पण तुम्हाला ट्रिप जर पडली टोल नाक्याच्या पलीकडं तर आधी कस्टमरला ट्रिप घेतल्यानंतर सांगायचं की तुम्हाला टोलचे पैसे एक्स्ट्रा पे करावे लागतील. वेळेवर वाद होण्यापेक्षा आधी 2 मिनिटं सांगितलेलं कधी पण चांगलं. तर कस्टमरला अवेअर करायचं की टोलचे पैसे एक्स्ट्रा द्यावे लागतील. पार्किंग टोलचे पैसे जिथं पण लागतील ते कस्टमरकडनं एक्स्ट्रा पे असतात. तर आपल्या अंगावर घ्यायचं नाही, तो आपला लॉस असतो. आणि आणखीन एक महत्त्वाचा पॉईंट आहे, आता हा पॉईंट लक्ष देऊन ऐका, म्हणजे कारण जे कॅबवाले ड्रायव्हर मित्र आहेत आपले त्यांच्यासाठी खास आहे वॉशरूम. कारण वॉशरूम हे महत्त्वाचे, कारण आपण सकाळी लवकर निघतो, तर त्यासाठी एक तर स्टेशन पेड, मी सांगतोय पेड कुठं कुठं आहे, 6 नंबर प्लॅटफॉर्म नंबर 6ला म्हणजे मेट्रो स्टेशनच्या तिथं आतमध्ये आपल्या रेल्वे स्टेशनला आतमध्ये सोय आहे, 10 रुपये घेतात पार्किंगमध्ये. तिथं कुठं पण गाडी लावायची, वॉशरूमला जायचं ना आपण पुढं निघायचं. एक ते झालं. 1 नंबरला आपण सिग्नलला वळल्यानंतर पुढं मस्जिद आहे, पार्किंग आहे तिथं. पार्किंगच्या पुढं आपण गेल्यानंतर सरळ थोडंसं गेलं की मस्जिदच्या पुढं लेफ्ट हँड साईडला वॉशरूम आहे. आपण गाडी तर रोडला जातो तिकडं. स्टेशनपासनं बाहेर निघाल्यानंतर उजव्या हाताला सिग्नल, मोठा सिग्नलपासनं आपण गाडी तर रोडला जिथं निघतो RTO साईडला, तिथं थोडंसंच पुढं आतमध्ये स्टेशनच्याच रोडला, जास्त लांब नाही आहे, 200 मीटरच असेल हार्डली. तिथं एक आहे वाकडीवाडी बस स्टँडला 6 नंबरला.
सॉरी, वाकडेवाडी बस स्टँडला एक आहे वॉशरूम, तिथं तुम्ही पे पे आहे, सोय आहे व्यवस्थित. आणि एक आहे आपल्या हडपसर रामटेकडी जो स्टॉप आहे, तिथं आपण विमाननगरपासनं जो अंडरपासपासनं रस्ता युटर्न घेऊन येतो त्या कॉर्नरला तिथं एक पेड आहे. म्हणजे हे 4 स्पॉट मला माहिती आहे. तर कुणाला एमर्जन्सी असेल काय वेळ तर तिथं तिथं त्या त्या ठिकाणी जिथं तुम्हाला जवळ असेल तिथं जाऊन तुम्ही तुमचं कार्यक्रम करू शकता. तर ठीक आहे, हे झालं वॉशरूमच्या बाबतीत. तर आणखी एक सांगायचं झालं तर कस्टमर कधी कधी स्मोक करू का गाडीमध्ये विचारतं, स्ट्रिक्टली नाही सांगायचं, अजिबात गाडीमध्ये स्मोक करू द्यायचं नाही. आपल्याला वास येतो आणि आपली गाडी CNG असती, रिस्क घ्यायची नाही. हवं तर गाडी 2 मिनिटं साईडला घेऊन उभी करायची, कस्टमरला स्मोक करू द्यायचं, नंतर पुढं ट्रिप आपली कंटिन्यू करायची. आणि एक मुद्दा आहे लोकेशनचा, तर उबेरला लोकेशन येतं, ओलाला कधी कधी लोकेशनचं मिसमॅच होतं, तर कस्टमरला सरळ सरळ कॉल करून आपण जवळजवळ आधी विचारून घ्यायचं, इथं इथं आलोय, इथं इथं सोसायटीच्या गेटवर आलोय, फ्लॅट नंबर बिल्डिंग नंबर विचारायचं, एंट्री करायची आणि सोसायटीच्या कस्टमरच्या लोकेशनला जाऊन थांबायचं. आणि rapido आणि ओलाला अराइव्ड ऑप्शन आहे, उबेरला डायरेक्ट कस्टमरच्या लोकेशनला आलं की 5 मिनटं सुरू होतात, पण तिथं जर कस्टमरने कॅन्सल केली तर आपल्याला कॅन्सलेशनचे चार्जेस भेटतात. आणि ओला आणि रॅपिडोला कस्टमरच्या लोकेशनला गेल्यावर पटकन अराइव्डचं ऑप्शन चालू करायचं, म्हणजे 5 मिनिटानंतर आपल्याला वेट टायमिंग भेटायला सुरुवात होतो. वेट टायमिंग हा उबेर आणि रॅपिडोला भेटतो, ओलाला वेट टायमिंग भेटत नाही. आणि कॅन्सलेशन ओलाला 22 रुपये आहे आणि उबेरला 22 रुपये. आणि जर रिझर्वेशन ट्रिप जर असेल तर कधी कधी 47, कधी कधी 64, जे मला 64 भेटलेत. मी 4 दिवसापूर्वी एअरपोर्टची हिंजवडीपासून राईड एक्सेप्ट केली होती आणि वेळेवर कस्टमरनी कॅन्सल केली. मी लोकेशनला गेल्यानंतर 64 रुपीज मला भेटले आणि तिथनं मला एक 5-10 मिनिटातच पुढची एअरपोर्टची राईड भेटून गेली. माझं लक म्हणायचं. ठीक आहे, पण आपल्याला अशा टायमिंगला अराइव्डचं ऑप्शन लगेच चालू करायचं, तर आपल्याला कॅन्सलेशनचे पैसे भेटतात आणि वेट टाईमचे चार्जेस भेटतात. आणखीन एक जनरल टॉपिक आहे, जर कस्टमर स्वतःहून जर आपल्याशी बोलत असेल तरच कस्टमरशी बोला, नाही तर उगाच कस्टमरशी बोलत बसू नका, माझं असं होतं माझं तसं होतं, मी हे ते असं. जर स्वतःहून बोललं तर तुम्ही बोला, नाही तर शांत बसलेलं कधी पण चांगलं. सो अशा प्रकारे आज आपण एक ओला उबेर रॅपिडोबद्दल बेसिक चर्चा केली. आज आपण व्हिडिओ जास्त काय काढले नाहीये, निघालो होतो मी घरातनं वेळेवर, पण शूट काय केलं नाही कारण ट्रिप उशिरा उशिरा पडत होत्या आणि सॅटर्डे असल्यामुळे थोडंसं स्लो जाणवलं काम. तर आज 1460 रुपयाचंच काम झाले, वेळ खूप गेलाय असंच.
तर रिझर्वेशन ट्रिप कॅन्सल झाली आणि एअरपोर्टला स्टेशनला पण वेळ गेला. सो ठीक आहे. आणि तिथं RTOनी आज गाडीचा फोटो काढलाय माझा स्टेशनला. आपण सिग्नलला लावतो गाड्या, सगळ्या 8 ते 10 गाड्या कॅब साईडला साईडला लागल्या होत्या, रिक्षा होत्या पलीकडं आणि एक ओमनी होती साईडला, जी कंटिन्यू तिथं उभी असती. आता जे स्टेशनला जातात त्यांना माहिती तिथं जी एक ओमनी सकाळ सकाळ उभी असती लोक घेण्यासाठी, लेबर वगैरे. तर त्यातला एक जण मला म्हणतो गाडी काढ, गाडी काढ. म्हणलं ठीक आहे काढतो. RTOला आला पोलीस, लगेच सगळ्यांच्या गाड्यांचे फोटो काढायला लागले. मी त्यांना म्हटलं साहेब सगळ्या गाड्यांचे फोटो काढा, ती ओमनी उभी आहे त्याची पण काढा, असं पण बोललो मी तिथं. तर तो ओमनीतले 2-4 लोक जे बाहेर उभे होते त्यांच्यापैकी एक जण म्हणतो आम्ही इथं हप्ता देतो 5,000 रुपये. क्लिअरली दोघं जण बोलले की आम्ही हप्ता देतो, तुम्ही पण हप्ता द्या बोलले. आता बघा तुम्ही विचार करा, RTO तिथं जर सगळ्यांनाच समान जर कायदा असेल तर रिक्षावाले किंवा कॅबवाले सगळ्यांना काढायचं. त्यांना आता ते क्लिअरली सांगतात का आम्ही हप्ता देतो. तर ही गोष्ट कितपत बरोबर आहे? आतमध्ये पण स्टेशनला गेल्यानंतर रिक्षावाले थोडेसे RTO वाल्यांसोबत संगनमत असते त्यांची, ती जाणवून येतं ते कॅबवाल्यांना थोडंसं थोडं डावललं जातं तिथं, पुढं घ्या पुढं घ्या पुढं घ्या. रिक्षावाले सरसकट उभे असतात आतमध्ये तिथं, त्यांना चालतं, मग कॅब का नाही चालत? ठीक आहे, हा मुद्दा असा आहे की जेवढं स्ट्रेच कराल तेवढा ताणल. मला फक्त त्या व्हिडिओमध्ये थोडंसं मेन्शन करावं वाटलं जे माझ्यासोबत घडलं ते. तर पावती काय आलेली नाही आपल्यापर्यंत, तर त्यांनी फक्त एक इंटिमेशन दिलं असावं गाडी काढण्यासाठी. तर आपण लगेच गाडी काढली पुढच्या मिनिटाला. आपण काय कुणाच्या याच्यामध्ये कधी वाद घालत नाही, कुणाला उलट बोलत नाही. 2 मिनिटं आपण गाडी चालवते, 2 मिनिटं जर पुढच्याला मोठं वाटत मोठेपणा घ्यायचा असेल तर घेऊ द्यायचं कधी पण. म्हणले जर एखादं आलं तर मग आपण पण ऐकत नाही. पण ठीक आहे, शक्यतो मी अवॉइड करतो या सगळ्या गोष्टी. तर आज पण अवॉइड केलं आणि एअरपोर्टला आलो निघून मी स्टेशनपासनं. तिथनं मग राईड घेऊन आपलं पुढची ट्रिप मेंटेन केली आणि घरा साईडला निघालो गॅस भरून. आता बघूया उद्या काम आपलं किती होते.